जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक अठ्ठ्याहत्तरावा पाहणार आहोत. अहो ज्या नरा राम विश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहने देह संसार चिंता. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांनी आत्तापर्यंतच्या श्लोकांमध्ये आपल्याला रामनामाचं महत्त्व, त्यापासून मिळणारे फायदे, प्रभू रामचंद्रांचं चरित्र, त्याचं गुणवर्णन, त्याचं सामर्थ्य हे सर्व काही निरनिराळ्या प्रकारे समजावून सांगितलं. पण तरीही ज्या माणसाला हे सांगूनही कळत नाही, ज्या माणसाला आपलं हित कशात आहे हे कळत नाही, अशा माणसांना उद्देशून समर्थांनी हा श्लोक लिहिला आहे. समर्थ म्हणतात, अहो ज्या नरा राम विश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही. समर्थ म्हणतात, ज्या माणसाचा रामावर विश्वास नाही तो पामर आहे. पामर म्हणजे क्षुद्र, दीन. असा जो पामर असतो त्याला त्याच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आणि अडचणींना सामना करावा लागतो. खरं तर अशा पामर लोकांची कीवच करावीशी वाटते, कारण त्यांचा रामावर विश्वासच नसतो. त्यांचा फक्त स्वतःच्या कर्तृत्वावरच जास्त विश्वास असतो. मी करता असा त्यांचा अहंकार असतो. मी घर चालवतो, मी नोकरी करतो, मी देशकार्य करतो, मी समाजकार्य करतो, मी मुलाबाळांना सांभाळतो, सर्व काही मीच करतो, असा मीपणा त्याच्या अंगी भरलेला असतो. मी आणि माझं एवढंच त्याला माहीत असतं. पण त्याच्या हे लक्षात येत नाही की या मीला चालवणारा कोण आहे, हे सर्व करायला शक्ती देणारा कोण आहे. ती शक्ती जर माझ्यातली निघून गेली तर माझं शरीर काय कामाचं राहील. म्हणून समर्थ म्हणतात की महाराज तो स्वामी कैवल्यदाता. तो परमेश्वर जो आहे तो अखिल ब्रह्मांडाचा नायक आहे. तसेच आपल्या सत्तेने तो सर्व ब्रह्मांड चालवत असतो. त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं एक पानही हलू शकत नाही.
तो कैवल्यदाता आहे, म्हणजेच मोक्ष देणारा आहे. त्याच्या सत्तेवर आपण दृढ विश्वास ठेवलाच पाहिजे. या दृढ विश्वासामुळे आपल्याला अशी भावना निर्माण होते की माझ्या पाठीशी माझा राम आहे, मला रामाचा आश्रय आहे, त्याला माझी चिंता आहे, तो माझं रक्षण करणारा आहे. तो शक्तिशाली परमात्मा जर आपली चिंता करायला तयार असेल तर आपण व्यर्थच का बरं आपल्या देहाची आणि प्रपंचाची चिंता करावी? म्हणून समर्थ म्हणतात, वृथा वाहने देह प्रपंच चिंता. आता बघा, आपण ज्या वेळेला आईच्या उदरामध्ये होतो तेव्हा आपलं रक्षण कोणी केलं? परमेश्वराने. त्याकरता कवी मध्व मुनीश्वर स्वामी आपल्या एका अभंगात म्हणतात, जननी जठरी रक्षियले मज, पोषुनी पंचही प्राण, बाहेर निघता मातेचे स्तनी पय केले निर्माण, ऐसे असता या पोटाची का करू चिंता जाण. काय म्हणतात कवी मध्व मुनीश्वर? ते म्हणतात की नऊ महिने आईच्या उदरात या परमेश्वराने माझं रक्षण केलं. एवढंच नाही तर मी या जगामध्ये जन्माला आलो तेव्हा त्यांनी आईच्या स्तनामध्ये दूध निर्माण करून माझी पोटाची चिंता दूर केली. एवढी जर त्याला माझ्या रक्षणाची काळजी आहे तर मी स्वतः माझ्या रक्षणाची काळजी का करू? आहे ना तो, यावर आपण दृढ विश्वास ठेवलाच पाहिजे. ज्याने आपल्याला चोंच दिली तो चारा का देणार नाही? म्हणून अंतःकरणापासून त्या आपण त्यावर आपण विश्वास ठेवला तर आपण कसे बनतो? निर्भय बनतो, शांत चित्त बनतो. पण विश्वास मात्र दृढ असला पाहिजे, वरवरचा नको. वरवरचा विश्वास कामाचा नाही. आता आपण जी कर्म करतो ती कर्मसुद्धा सत्कर्म असली पाहिजे, नाहीतर भ्रष्टाचार करणे, दुसऱ्यांना लुबाडणे, खोटे बोलणे, निंदा करणे, दुसऱ्यांचे वाईट चिंतने असे जर आपले कर्म असेल तर भगवंत आपल्याला कशी बरं मदत करेल? प्रत्येक कर्म करताना आपण त्याचं स्मरण केलंच पाहिजे. राम करता या भावनेने कर्म केले म्हणजे आपल्याला त्या कर्माचं फळ मिळाल्या वाचून राहत नाही. मग ते कर्म, ते मिळालेले फळ चांगले असो अथवा वाईट असो, आपल्याला यश येवो अथवा अपयश येवो, ते दोन्हीही आपण आनंदाने स्वीकारायला पाहिजे. एवढा दृढ विश्वास आपला परमेश्वरावर असला पाहिजे. आपल्या वाट्याला दुःख आलं म्हणून परमेश्वराला दोष द्यायचा नाही, तर त्या दुःखातही आपण त्याच्यावर हाच विश्वास ठेवायचा की परमेश्वरा, कदाचित या दुःखामध्ये, या अपयशामध्येच माझं काहीतरी भलं होणार असणार आहे आणि म्हणूनच तू मला हे दुःख किंवा अपयश दिलं. त्यामुळे अपयश जरी आलं तरी भगवंताला दोष द्यायचाच नाही. त्या अपयशामध्ये सुद्धा आपण त्याच्यावरच विश्वास ठेवायचा. सुख असो, दुःख असो, यश असो, अपयश असो, मान असो, अपमान असो, यामुळे आपले चित्त स्थिर होईल, अस्थिर होणार नाही. म्हणूनच आपण संतांच्या वचनावर विश्वास ठेवला पाहिजे. त्या परमेश्वरावर विश्वास ठेवला तर त्याचा आश्रय आपल्याला नक्कीच मिळणार. आपलं मन आपण भगवंताकडे लावलं पाहिजे. समर्थ रामदास स्वामी एका ठिकाणी म्हणतात, चंचल मन हे लावा हरिनामी, तेणे तो विसावा होईल जीवा, शोक भय चिंता जाईल सर्वथा, चित्ती रघुनाथा आठविता. जर आपण त्या परमेश्वराची आठवण करीत राहिलो तर तो आपल्या जीवाला खरा विश्राम, खरा विसावा दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपलं मन आपण त्या परमेश्वराकडे लावलंच पाहिजे आणि आपल्या जीवनाचं कल्याण आपण करूनच घेतलं पाहिजे. ईश्वराकडे मन लावल्याने जीवनातल्या, प्रपंचातल्या, देहाच्या सर्व काही प्र चिंता आपल्या दूर होतात. त्याच्यावर विश्वास ठेवून जर आपण त्याला अंतःकरणापासून हाक मारली तर तो आपल्या मदतीला आल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळी भर सभेमध्ये द्रौपदीने द्रौपदीचे वस्त्रहरण होत होते तेव्हा ती सर्व सभेमध्ये बसलेल्या थोर थोर पुरुषांच्या पुढे, शूरवीर योद्ध्यांच्या पुढे मदतीची याचना करत होती, परंतु तिला कोणीही मदत केली नाही. तिचे पाच पतीही त्या सभेमध्ये बसलेले होते. तिने त्यांनाही मदतीची याचना केली, पण त्यांनीही खाली मान घातली. तेव्हा द्रौपदीने श्रीकृष्णाचा अंतःकरणापासून धावा केला. परमेश्वरा, माझं रक्षण कर, तुझ्या वाचून माझं रक्षण करणारा कोणी नाही. असे जेव्हा तिने आर्त स्वराने श्रीकृष्णाचा धावा केला तेव्हा श्रीकृष्ण धावून आले आणि त्यांनी द्रौपदीला वस्त्रे पुरवून तिचे लज्जा रक्षण केले.
त्यावेळी द्रौपदी श्रीकृष्णाला म्हणाली, कृष्णा, किती रे उशीर केलास यायला, का माझा एवढा अंत पाहिलास? त्यावेळी श्रीकृष्ण म्हणाले, द्रौपदी, तू सभेमध्ये बसलेल्या शूरवीर लोकांवर विश्वास ठेवून त्यांच्याकडून मदतीची याचना करीत होतीस. त्यांनी जेव्हा तुला मदत केली नाही तेव्हा तू माझा धावा केलास. मी तर मदत करायला तयारच होतो, पण जोपर्यंत तू माझ्यावर विश्वास ठेवून मला हाक मारत नव्हती तोपर्यंत मी काहीही करू शकत नव्हतो. पण तू हाक मारल्याबरोबर एका क्षणाचाही विलंब न करता मी धावून आलो. असे अनेक कितीतरी उदाहरण आपल्याला पाहायला मिळतील की ज्यावेळी भगवंत आपल्या भक्ताची हाक ऐकून त्यांचं रक्षण करायला धावून आले. आपलं रक्षण करायला तो पण तसा तयारच आहे, पण आपला पण त्याच्यावर तेवढा दृढ विश्वास अंतःकरणापासून असला पाहिजे. संत एकनाथांनी आपल्या एका अभंगात म्हटले आहे, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. सकल जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐसे नाही. अर्थात तो भगवंत जन्माला घातलेल्या प्रत्येक जीवाचं रक्षण करतो. त्याला सर्व जीवमात्रांची चिंता आहे, पण तू फक्त आवडीने मनापासून त्याचं नाम घेत राहा, त्याच्यावर विश्वास ठेवत राहा, तुझं कल्याण झाल्याशिवाय राहणारच नाही. सर्व संत मंडळी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे हेच समजावून सांगत असतात की नाम घ्या, परमेश्वरावर विश्वास ठेवा. पण तरीही काही माणसांना आपल्या हिताची गोष्ट पटतच नाही. म्हणून समर्थ म्हणतात, अहो ज्या नरा राम विश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहने देहे संसार चिंता. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.